इतक्या दिवस झालं मीडियामध्ये udhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्या एकत्र येण्याची चर्चा सुरू असताना अचानक देवेंद्र फडणवीस यांनी काल Raj Thackeray यांना बोलावलं आणि थोडी थोडकी नव्हे तर त्यांच्यासोबत एक तास अशी गुप्त बैठक घेतली आणि देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं की आपण राजकारणातील काही कच्चे खिलाडी नाहीत. मित्रांनो, ज्या क्षणी पहिल्यांदा उद्धवराज यांच्या एकत्रीकरणाची चर्चा आली आणि देवेंद्र फडणवीस यांना विचारलं तर त्यावेळेस ते म्हणाले की ठीक आहे, आपलं जर का वाद विसरून जर का दोन भाऊ एकत्र येत असतील, कुटुंब एकत्र येत असतील तर काय आनंदच आहे, मात्र ऑफर देणारे ते, स्वीकार करणारे हे, अटी घालणारे ते, त्यात आम्ही काय प्रतिक्रिया द्यायची, अशी मोगम अशी प्रतिक्रिया फडणवीस यांनी दिली होती. मात्र कालचा डाव देवेंद्र फडणवीस यांनी असा खेळला आहे की त्यावरून त्यांनी तिघांचा एका झपक्यात कार्यक्रम करून टाकला. आता तुम्ही म्हणाल या तिघांमध्ये ही तिघं कोण आहेत आणि त्या तिघांचा यांच्याशी संबंध काय आणि अशा काय तीन घटना घडलेल्या आहेत की ज्यावरून फडणवीसांनी एका दगडात तिघांचा करेक्ट कार्यक्रम केला. बघा, Raj Thackeray हे मागच्या काही दिवसापासून म्हणजे पहलगामच्या जो काय हल्ला झाला तेव्हापासून भाजपवर अटॅक त्यांचा सुरू आहे. हे होत असतानाच Raj Thackeray आणि udhav Thackeray एकत्र येत आहेत हे देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा ठाऊक आहे. बरं, त्यात आता महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आहेत, त्यातच मुंबईतील अनेक असे भूखंड असतील, मग अदानी वगैरे हा जो मॅटर आहे त्यामध्ये जर का udhav Thackeray यांची अडचण जर नको असेल तर मुंबई महानगरपालिका ही एका हाती आपल्याकडे यायला पाहिजे हे देवेंद्र फडणवीस यांना चांगलं ठाऊक आहे. आणि मग Raj Thackeray यांना आपल्या बाजूने येणार नाहीत किंवा ते आपल्या बाजूने येणं हे देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा परवडणार नाही. पण ते आपल्या बाजूने जरी का येत नसतील तर त्यांनी udhav Thackeray यांच्या सोबत जाऊ नये यासाठी म्हणून देवेंद्र फडणवीस बरोबर पत्ते फेकणार म्हणजे फेकणार. ते भलेही असं दाखवत असतील का आम्ही काय त्यांना महत्व देत नाहीत वगैरे, मात्र देवेंद्र फडणवीस हे जे काय करतात त्याचा रिझल्ट जोपर्यंत समोर येत नाही तोपर्यंत कोणाला मीडियाला सुद्धा थांगपत्ता लागत नाही आणि हे त्यांनी काल पण दाखवून दिलं. त्यामुळे Raj Thackeray यांनी आपल्यासोबत नाही आलं तरी चालेल, मात्र त्यांनी एक प्रकारे udhav Thackeray यांच्यासोबत जाऊ नये अशा प्रकारचा मेसेज त्यांनी काल Raj Thackeray यांना दिला असणार हे जवळपास 100% आहे. बरं, त्यात Raj Thackeray हे भाजपचं ऐकणार नाहीत असं होणारच नाही, कारण भाजपकडे केंद्र आणि राज्य दोन्हीकडचे सत्ता आहे. साम दाम दंड भेद अशी युक्ती अशी हत्यारं हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहेत. बरं, Raj Thackeray यांनी भलताच ताटरपणा दाखवण्याचा प्रयत्न केला तर एखादी ईडीची नोटीस धडकली तरी ते बरोबर रस्त्याला येते आणि त्यामुळं Raj Thackeray यांनी आपल्यासोबत नाही आलं तरी चालेल, मात्र त्यांनी उद्धवच्या भानगडीत पडू नये हा एक प्रकारे मेसेज त्यांनी दिला असणार, हे बरोबर आहे. त्यामुळं एका झपक्यात त्यांनी Raj Thackeray यांना सुद्धा जमिनीवर आणलंय. नंबर 2 याच्यामध्ये त्यांनी गेम केला एकनाथ शिंदे यांचा. आता तुम्ही म्हणाल या पिक्चरमध्ये एकनाथ शिंदे यांचा संबंध काय, ते या पिक्चरमध्ये कधी आले? हो, बरोबर आहे. एकनाथ शिंदे यांना ठाऊक आहे की मुंबई महानगरपालिका असेल किंवा इतर ठिकाणच्या महापालिकेमध्ये भाजप स्वतंत्रपणे चाचपणी करत आहे. 2017ला सुद्धा ज्यावेळेस शिवसेना भाजपची सत्ता होती त्यावेळेस सुद्धा भाजपनं स्वतंत्रपणे मुंबई महानगरपालिका लढवून जवळपास 44 वरून 82 पर्यंत मजल मारली होती नगरसेवकांच्या बाबतीत. शिंदेना सुद्धा कळून चुकलंय की आता भाजपची बॅक सपोर्ट आपल्याला नाही आणि त्यातच खास करून मुंबईमध्ये जर ठाकरेंना पाडायचं असेल तर आपल्या एकट्याचं काम नाही. आता तुम्ही मला उद्धव ठाकरेंची काय इतकी ताकद आहे का? हो, कारण उद्धव ठाकरेंचे जे 20 आमदार आहेत त्यातले 50% म्हणजे 20 पैकी 10 आमदार हे एकट्या मुंबईतले आहेत आणि त्यामुळे शिंदेना सुद्धा माहिती आहे की उद्धव ठाकरेंना मुंबईत रोखायचं असेल तर आपल्या एकट्याचं काम नाही, त्यासाठी आपल्याला Raj ठाकरेंची मदत घ्यावीच लागणार आहे. आणि त्यामुळंच त्या ठिकाणी उदय सामंतच्या रूपानं असेल किंवा एकनाथ शिंदे यांच्या रूपानं सातत्याने भेटीगाठी होत असून त्यांचा सुद्धा प्रयत्न हाच आहे की त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत जाऊ नये, आपल्यासोबत यावं. मात्र फडणवीस यांनी जर का मध्ये त्या ठिकाणी इंटरफिअर केला तर Raj Thackeray यांनी स्वतंत्र निवडणूक लढवावी, त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत हे जाऊ नये, उद्धव ठाकरे यांच्यासोबत हे जाऊ नये, आमच्यासोबत नाही आले तरी चालतील. अशा प्रकारे कुठेतरी एकनाथ शिंदे यांना सुद्धा व्यसन घालण्याचं काम देवेंद्र फडणवीस करतात, कारण एकनाथ शिंदे यांना फार काही मोठं होऊ द्यायचं नाही, ही खेळी भाजपची असणार आहे. आणि सगळ्यात शेवटी अर्थातच गेम केला तो म्हणजे उद्धव ठाकरे यांचा, कारण फडणवीस यांना सुद्धा मुंबई महानगरपालिका पाहिजे. त्यांना सुद्धा माहिती आहे की काही झालं तरी मुंबईमध्ये ठाकरेंची थोडीफार ताकद आहे. अशात Raj Thackeray यांना आपल्याकडे न येता हे दोन बंधू जर का स्वतंत्रपणे निवडणुकीच्या मैदानात जर का उतरले, फोडा आणि राज्य करा ही नीती यशस्वी होईल आणि मुंबई महानगरपालिकेवर ना एकनाथ शिंदे, ना udhav Thackeray, ना Raj Thackeray हे सगळ्यांना बाजूला करून भाजपची सत्ता आणता येईल. याचा पूर्ण अभ्यास हा देवेंद्र फडणवीस यांना आणि त्यामुळं कालची भेट म्हणजे देवाभाऊंनी या तिघांचाही udhav Thackeray, Raj Thackeray आणि एकनाथ शिंदे यांचा एका झपक्यात तिघांचा कार्यक्रम करून टाकला. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.